नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना अंबरनाथ माजी नगरसेवक उमेश गुंजाळ, वैशाली उमेश गुंजाळ यांच्यातर्फे महिलांसाठी सोहळा सौभाग्याचा हळदी कुंकू समारंभाचा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे व भव्य बक्षिसांचे आयोजन करण्यात आलं. यामध्ये खास महिलांसाठी आकर्षक बक्षिसे देण्यात आली. सोन्याची नथ, मिक्सर, कुकर, पैठणी अशा अनेक विशेष बक्षीस लकी ड्रॉच्या माध्यमातून भेट देण्यात आलं. नगरसेवक उमेश गुंजाळ आणि समाजसेविका वैशाली उमेश गुंजाळ यांच्यातर्फे रॉयल पार्क अंबरनाथ पूर्व येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात महिलांनी आपली हजेरी लावली. प्रमुख उपस्थिती आमदार बालाजी केणेकर, शिल्पा बालाजी केणेकर यांनी लावली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांसाठी मनोरंजनाचे आयोजन करण्यात आलं. आलेल्या सर्व महिलांनी उमेश गुंजाळ व वैशाली गुंजाळ यांचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे, युवा सेना उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ, संतोष शिंदे, अमित सय्यद, पूनम वनी, प्रभा सोनवणे, सोनल संजय सोनवणे, नेहा दिलीप सकपाल, सीमा सावंत, नीता विस्पुते, रुपाली सचिन चव्हाण, शुभांगी महाजन, अर्पणा शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग आणि परिसरातील नागरिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कलाकार निलेश पापत आणि मनोज सर यांनी केले. यावेळी निलेश पापत यांनी अनेक कलाकारांचे आवाज काढले. The bureau report, Discovery TV news.
या वार्डामध्ये रॉयल पार्क इथे माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांनी खूप छान प्रकारे इथं हळदी कुंकाचं आयोजन केलेलं आहे. आज आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व लोकसभेचे लोकप्रिय खासदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण आज इथे रॉयल पार्क इथे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तो उत्स्फूर्तपणे सगळ्या महिलांनी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे व आपण इथं छान प्रकारचे बक्षिसं पण ठेवलेले आहे. पहिलं बक्षीस नथ, पैठणी आणि मिक्सर आणि अनेक प्रकारचे आकर्षक बक्षिसं पण दिलेली. आणि आपल्या इथं जे होम मिनिस्टरचा कार्यक्रम इथं आयोजित केला होता, त्यांनी आपले निलेश पापत साहेब यांनी खूप छान प्रकारे इथे कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते व अशा प्रकारे इथं आपल्या हळदी कुंकाचा समारंभ हे झाला. जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मला पहिलं बक्षीस मिळालं म्हणून खूप छान वाटले आणि माननीय श्री उमेशदादा गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली जो आज रॉयल पार्कमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम पार पडला आहे, त्यामध्ये आम्ही सर्व मैत्रिणी खूप एन्जॉय केले आणि छान फन मुमेंट आमच्यासाठी आठवणीत राहील. पुढच्या वर्षीची आम्ही वाट बघेल, पुढच्या वर्षी असंच फन मुमेंट राहील. त्यामुळे उमेशदादा गुंजाळचे मी खूप खूप आभारी आहे आणि असं छान छान कार्यक्रम ते आमच्या परिसरात घडवत असतात, पुढे घडवत राहो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या नवरेनगर रॉयल पार्कचं छान डेव्हलपमेंट व्हावं अशी माझी इच्छा आणि त्यांना आभार मानते.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.